DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
मागील वर्षी खरीप हंगामामध्ये 1 व 2 सप्टेंबर 2024मध्ये अतिवृष्टीने जिल्ह्यासह तालुक्यात हाहाकार माजवला होता. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रोसेस पूर्ण होऊनही अद्यापही पीक नुकसानीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली नाही. प्रशासनाने तातडीने अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी शेतकरी क्रांतिकारी संघटना जिल्हा वाशिम राम इडोळे शेतकरी नेते यांनी केली आहे. अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे अतिवृष्टीने खरीप पिके बाधित झाली आहेत. निधी मंजूर केला आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. शासनाकडून शेतकऱ्यांना केवळ केराची टोपली दाखवल्याने शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर निघत असून शासन प्रशासनाविषयी व संताप व्यक्त केला जात आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी अतिवृष्टीने खरडून उद्ध्वस्त झाल्या होत्या. त्या भयानक दृश्य अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या तोंडातील घास हिरावून घेत शेतमालाचे कधीच भरून निघणारे नुकसान झाले होते. या अतिवृष्टीत झालेल्या पिकांची नुकसान भरपाई अखेर शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार असल्याचे प्रशासनाकडून कळवण्यात आले होते, मात्र जमा करण्यात आले नाही. त्वरित जमा करावे अशी मागणी शेतकरी नेते राम इढोळे यांनी केली.